कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून ठाकरेसेनेच्या मुखपत्रातून जैन समाजावरती अगदी जोरदार हल्लाबोल करण्यात आलाय. मुंबईतील सर्व लोढा टॉवर्सच्या गच्च्या, सोसायटींची मैदानं, सर्व जैन बिल्डरांच्या संकुलात आणि मरीन लाईन्स समुद्रासमोरील नव्यानं उभारलेल्या जैन जिमखान्यावरती कबूतरखाने सुरू करत असल्याची घोषणा करावी अशी मागणी ठाकरे सेनेनं केली आहे. त्यांना आरक्षण नकोय, कबुतरांसाठी जागा हवी आहे, ती जैनांच्याच सोसायटीत मिळू शकते असंही ठाकरे सेना म्हणाली आहे. कबुतरांसाठी एक समाज धर्माच्या नावावरती हिंसक होतो हे फक्त मोदी काळातच घडू शकतं. फडणवीस सरकारनं एक अध्यादेश काढावा आणि जैनांवरील अन्याय दूर करावा. मुंबईतील सर्व लोढा टॉवर्सच्या गच्च्या, सोसायटींची मैदानं, सर्व जैन बिल्डरांच्या संकुलात आणि मरीन लाईन्स समुद्रासमोरील नव्यानं उभारलेल्या जैन जिमखान्यावरती कबूतरखाने सुरू करावेत अशी मागणी, अशी घोषणा करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर शांतताप्रिय जैन समाजाची ही मागणी पूर्ण करायला काहीच हरकत नाहीये. त्यांना आरक्षण नकोय, कबुतरांसाठी जागा हवी आहे, ती जैनांच्याच सोसायटीत मिळू शकते. काय हो धर्माचार्य, बरोबर आहे ना, असं म्हणत ठाकरेंच्या मुखपत्रातून सवाल उपस्थित करण्यात आलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.